नऊ महिने अवकाशाच्या अथांग गहिराईत राहून पृथ्वीपासून दूर अनिश्चितता आणि आव्हानांनी वेढले गेले तरीही सुनिता विल्यम्स यांनी केवळ वैज्ञानिक संशोधन सुरूच ठेवले नाही, तर धैर्य आणि आत्मविश्वासाचा अनोखा आदर्शही प्रस्तुत केला. अनंत आकाशात एकटे घालवलेला प्रत्येक दिवस केवळ वेळ व्यतीत करणे नव्हते, तर तो आत्मसंयम आणि मानसिक शक्तीची परीक्षाच होती. तांत्रिक अडचणींमुळे त्यांच्या परतण्यास उशीर झाला, पण त्यांनी या कठीण प्रसंगाला न डगमगता धैर्याची कसोटी म्हणून स्वीकारले. अवकाशाच्या अमर्याद शून्यात जिथे स्थिरता आणि शांततेचे साम्राज्य होते, तिथे त्यांनी आपल्या अंतर्गत शक्तीला जागृत ठेवले. त्यांचा हा संघर्ष केवळ त्यांच्या वैयक्तिक धैर्याची परीक्षा नव्हती, तर तो संपूर्ण मानवजातीसाठी प्रेरणेचा स्रोत स्रोतच ठरला. आज जेव्हा त्या पुन्हा पृथ्वीच्या पृष्ठभागाला स्पर्श करत आहेत, तेव्हा ही केवळ एक वैज्ञानिक उपलब्धी नाही, तर हा साहस आणि दृढ इच्छा इच्छाशक्तीचा विजयाचा एक प्रतीक आहे. त्यांचे प्रत्येक पाऊल हे संदेश देते की संकटे कितीही मोठी असली तरी मनात दृढ संकल्प असेल तर त्या अडथळ्यांवर मात करता येते. सुनिता विल्यम्स यांचे हे पुनरागमन केवळ एका अंतराळवीराच्या पृथ्वीवर परतण्याची कथा नाही, तर प्रत्येक त्या व्यक्तीसाठी प्रेरणादायी आहे जो आपल्या जीवनातील कठीण प्रसंगाशी सामना करत आहे. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरी जीत त्याच्याच हाती लागते जो कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीत हार मानत नाही. त्यांचे धैर्य आणि साहस आपल्याला शिकवते की आव्हाने आपल्या निर्धाराची परीक्षा घेतात आणि जो त्या परीक्षेत उत्तीर्ण होतो, विजय त्याचाच होतो. आज जेव्हा त्या पुन्हा आपल्या जन्मभूमीवर परत आल्या आहेत, त्यांचे स्वागत केवळ वैज्ञानिक किंवा सहकाऱ्यांनीच नाही, तर संपूर्ण मानवजातीने केले आहे. त्यांचा हा प्रवास एक संदेश देतो, अशक्य काहीच नाही जोपर्यंत मनामध्ये निष्ठा आणि धैर्याची ज्योत सतत तेवत राहते. भारतीय वंशाच्या अमेरिकन अंतराळवीर सुनिता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे दोघेही परतीच्या प्रवासासंदर्भात सर्व प्रकारचे अडथळे दूर करत आता पृथ्वीवर परतले आहेत. सामान्य माणसाचंही आयुष्य बदलून टाकणारी धैर्याची, संयमाची आणि आत्मविश्वासाची ही कथा प्रत्येकाने ऐकावी, प्रत्येकाने त्याच्यातून शिकावं आणि आपल्या आयुष्यातही त्याचा उपयोग करावा. नक्कीच यश तुम्हाला लाभेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.